नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं AmoghChannelवर. उद्याचा दिवस सिंह आणि कन्या राशीसाठी जीवन बदलणारे निर्णय घेऊन येतोय, कारण सूर्य आणि बुध या संयोजनाचा आज ह्या दोन्ही राशींवर धो धो प्रभाव. सिंह राशी लिओवाल्यांनो, आज करिअरमध्ये नवी दारं उघडतील. तुमच्या कामावर वरचा अधिकाऱ्यांची जबरदस्त नजर आणि मानसन्मान मिळण्याची शक्यता. तुमच्या आत्मविश्वासाचा प्रकाश तुम्हाला स्पॉटलाईटमध्ये आणेल, पण इगो आणि उतावळेपणा आज मोठं शत्रू ठरू शकतो. एक चुकीचं वाक्य, एक चुकीची प्रतिसाद, संधी हुकू देऊ नका. प्रेमात पार्टनरचं लक्ष तुमच्याकडे येईल, पण जास्त आदेश दिलेत तर उलटं पडू शकतं. आरोग्यात डोकेदुखी आणि डोळ्यांचा त्रास संभव. लकी टिप, हृदयावर हात ठेवा आणि 10 मोजा. शांत निर्णय म्हणजेच यश. कन्या राशी वर्गोवाल्यांनो, तुमच्या मेहनतीचं फळ हळूहळू पण पक्क मिळायला सुरुवात. नोकरीत एक मोठी चूक महागात जाऊ शकते, म्हणून डिटेल चेक करा, खास करून मेल, रिपोर्ट्स, अकाउंट्स. प्रेमात जोडीदाराला जास्त प्रश्न विचारू नका, त्यांना शक असल्यासारखं वाटेल. आर्थिक स्थिती, खर्च नियंत्रित करा, नंतर त्याचा फायदा दिसेल. आरोग्यात तणाव कमी करा, पोटाशी संबंधित त्रास जपावा. लकी टिप, आज स्वतःला दोष देऊ नका, तुमची किंमत कमी नाही. जर तुम्हाला रोज अशीच खरी, नाट्यमय आणि ग्रहांनी सांगितलेली भविष्य दिशा सर्वात आधी हवी असेल तर अमोघ चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये लिहा तुमची हास आणि उद्याचा तुमचा अंदाज. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया अमोघ चॅनलवर.